मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आम्ही जात होतो असं डोंगरात फिराक, पण पावसान बघा काय हालत केलं आमची. आम्ही असे भिजतो मधल्या रस्त्यात. हे बघा कुठे बघा, वाळाच्या थोडासा पुढे, पण जो पाऊस झोडपूक सुरुवात केल्या ना, फोन बिन ठेवलं बघा अशा कपड्यांमध्ये, कपडे बिपडे काढून सगळे, आणि इकडे भिजतो. हे बघा, त्याचा टॉवेल वगैरे भिजला पण पुरा टाकला पाण्यात. आणि जो जोरदार तुफान पावसान मारूक सुरुवात केला ना आमच्यावरती, हे थेंब थेंब. आणि एका छत्रीत आम्ही तिघे जण आहे बघा इकडे. तर आता कधी पाऊस जाते याची वाट बघतो. लय बेकार हालत झाली आमची. हे थांब, भिजले मी. हे बघा, हे बघा, काय काय करतात बघा.
ए, परत पडतं का?
वेगवेगळे डोके लावतात, म्हणजे अजून भिजू नये म्हणून. आणि हा हा थंडगारा थंडगारा पाऊस. हे बघा. थांब थांब, फोन भिजता. अरे माझा फोन खिशात आहे, थांब यश. चला गेलो. तर मित्रांनो, आता हळूहळू पुढे जातो, जरा झाडाखाली जाऊन थोडी उभा राहतो, म्हणजे असं पाऊस थोडं कमी लागत. आणि आमची छत्री पण अशी आहे जी गळता मधला, <laughs> अजूनच भिजतो पावसापेक्षा. चला हळूहळू पुढे. आणि यश बघा खाली लपलो. <laughs> चला, लपडा झाला पुरा, पाणी बिनी जात फोनमध्ये भीती. साखळी सुटली बघा, बेकार हालत बेकार. ते बघा तिकडे उभे, वरनं पाणी बिनी यायचा इकडनं वाळत ना, साखळी सुटली तर एकदम जोरात धरल्या ना, बेकार. आता या झाडाखाली उभे राहतो जाऊन, टपक्या भरला. शी यश, चड्डी बिड्डीवरच तू. यश बघ. हा थोडं कमी झालं पाऊस. भिजलो भिजलो भिजलो. तर हे बघा, आता थोडं पाऊस कमी झाला आणि हे आपलं काय तर टॉवेल वगैरे पिळून पिळून वगैरे झालं. आणि अजून पाऊस कमी कमी होतो हळूहळू. तर शेवटी ओमकारने माघार घेतल्या आणि पावसात भिजा गेला, फोन माझ्याकडे देऊन. आणि यश बघा, साखळी सुट्टा काय बघता हो, पण अजून काय पाणी येत नाही हा. आता कधी अजून थोडं कमी झालं की लगेच निघतलो जाऊ. जोरदार पाऊस आहे, बेकार बेकार. अजून 2-2.5 तास लागत तो साखळी सुटात असं आमका वाटतं, पण काय सांगता येत नाही. थरथरता कशा ग?
थंडी लागतात.
थंडी लागता थंडी. हा? तापता बघ असं थंडावलो आहे. सांगताय ये छत्रीत तर ऐकत नाही भिजता. कसली मजा करता काय माहिती जीवाची. नुसता पावसात भिजायचा. आमचं यश बघ भिजता पण आकडे छत्रीत भिजाचा. बरकडे दाखवता सगळ्यांका. कधी जातलो कधी जातलो. चल जाऊया, बारीक झालो, पुढे जाऊया तोपर्यंत घरात. कांदा भाजी बनवूया मस्तपैकी. हा आता आमका पिवच्या चाय आणि कांदा भजी मस्त की पावसात. लाईट काय पहिली बघू होई. वरती बघ जोरात पाऊस लागता. ए ए यशलाच फ्रेम मध्ये ठेवतो आम्ही जास्त. यशचे दात असे असा आवाज येतो cut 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 cut. चला आणि आम्ही न सांगता आम्ही इकडे इल्लो वरती जाऊसाठी आणि पावसान गोंधळ घातल्या.
जाऊन इल्लो.
आता घरच्या म्हणताले खंय गेलेत नक्की काय माहीत. चला जाऊया, पाऊस कमी झालाय. तर मित्रांनो बऱ्याच वेळानंतर पावसान शांतता घेतलेली असं आणि ढग अजून पण तसे असत काळे काळे, तर मगासपेक्षा तरी खूप कमी आहे. आणि या कोपऱ्यात बघू शकतास तुम्ही काय पाणी भरला. फक्त अर्धा पाऊण तास पाऊस पडलो, अजून म्हणजे भरला असला पण आम्ही तिकडे उभे होतो त्यामुळे एवढं आपल्याला समजलं नाही, पण एवढं पाणी नक्कीच भरलं. तर आता जाऊया आपण घरात जाऊ, बघूया आता कांदा भजी बनवता की नाही. तुम्ही मनुष्य या भावानी आधीपासूनच आहे. एक छत्री दोन छत्रीत पण हे पण फुटक्यो तुटक्यो भिजलो आम्ही पुरे. हे बघा पुरा पाणीच पाणी आहे. चला आता बघू नक्की कांदा भजी होतात की नाही. चलो व्हाळात तर अजून पाणी नाही आहे. सुकला एवढ्यात तरी येऊचा नाही. खड्डो पडलो मध्ये बघा. आणि काळोख बघ किती पावसामुळे. अजून गडगडता वगैरे लाईट वगैरे हा की नाही काय माहीत. हे बघा सगळे इकडे आता भेटलेत आपल्याला. ह्यो खंय गेलो माहीत नाही आमका, पण आम्ही वरना तर जाऊन येलो आणि अर्ध्या रस्त्यात पाठी येलो.
छान छान छान.
अरे काय छान छान, मेलो मेलो भिजून रे.
आम्ही
बेकार पाऊस. आणि विनीत पळता आता. राग आलो आधी का राग. कांदा भजी आता आम्ही करणार प्लॅनिंग केलं. आणि गाड्या बघा कुठे कुठे लावल्या आहेत पावसामुळे. तेवढे आमच्याकडे बाहेर बसले म्हणजे लाईट गेले.
हे बघा. काय प्रसाद राणे यांची गाडी बघा कुठे चिखलामध्ये बुडाली आहे, खेचून काढली आहे. हा फिरून येला वरून वरती व्हाळामध्ये. अजून या नेट वगैरे काढूच आपल्या. चला आता व्ह्यू बघा तुम्ही, दाखवते तुमका एकदम तो थरथरा. आता बघा <laughs> घरात जाऊन तुका गरम करतले जा आता.
जाऊन दिलंय पण.
काय बोलले?
काय नाही.
हे कोणाला लावलं? आता आपण घरा गेलो. आता घरच्यांका आता पडणारच काय नाही माहीत नाही आमका शिव जातो, पण इकडे चांगली सोय केली नाही. आता आमका खळ्यात जरा हळू चालू आहे पावसामुळे. अजून खुर्च्या देऊच्या बाकी आहेत. लाईट गेली आहे, कोणाच्याच घरात लाईट नाही, म्हणजे मीटर पण बंद. आणि फोन आमचो गेलो, डेथ होई दिलो तसं. इकडे बसले आहेत सगळेजण. आजी विजी इकडे बसले आहे बघा. झोपेतून उठला, बसले तिकडे. हे बघा. तर मित्रांनो पाऊस पडला पडला इकडे चाय पण इली आहे काकींकडून. हा हे बघा, धन्यवाद धन्यवाद. खारी बटर टोस्ट काय घेऊन इले. आल्या आल्या सुरुवात मम्मीची बडबड, खय गेलास खय गेलास. हे बघा. तर आता धन्यवाद. आता आपण चाय पिऊया पटकन.
तू ये पहिला पियाला, आम्ही आहोतच घरात, तुझाच पत्ता नाही घरामध्ये.
बघा किती बडबड आहे हिची.
सकाळपासून तू जातोस ते तू आत्ता येतोस जेवायला आणि चहा प्यायला, परत तू रात्री जेवायला येणार. फक्त काय काय टायमिंगला हजर इथे.
किती खोटं, किती खोटं, किती खोटं. त्या व्हिडिओत पण खोटं.
किती खोटं नाही, हे खरं आहे, हे खरं आहे.
कुठे गेले सकाळपासून सांग जरा.
मला माहितीच नाही.
तूच गायब होता, घरात नव्हतं.
मी दुपारी 3 वाजता आली.
3 नाही 4ला आली.
मी 3ला आली.
अजून हे बघा काकी, काकी विचार मी कुठे होते विचार.
आज तू त्यांच्या घरी हजेरी लावलीस, नाही तर इतर वेळी तू फिरतच असतोस.
काय पण कुठं
आणि मुंबईवाल्यांना तर फिरवायचं नाव नाही तुझं.
काय ऍक्टिंग बघितलं, फुल ऍक्टिंग. खोटं बोलते. कोण? मी नाही भिजलोय, छत्री थोडी भिजली होती आमची. तर मित्रांनो येवा चाय पिऊसाठी तुम्ही सगळेजण, पाऊस लागतात. आणि विनीत पण भाऊ बस ये ये ना ये ना बस ना.
आपण आज काहीतरी बनवूया काय, आलू पराठे वगैरे.
काय हो ऍक्टिंग केली पण खतरनाक. तर मित्रांनो पाऊस वगैरे जोरात लागून गेलेलो असा, अजून तरी बारीक बारीक पाऊस आहे. पण आपण मगाशी बोललो होतं की आपण गरमागरम भजी बनवणार आहोत, तर त्याची सुरुवात झालेली असा. तर आताच मी आंघोळ करून आले गरम पाण्याची आणि आता आपण ललितच्या घरी असं. तर आता बघूया कशा प्रकारे आता भजी वगैरे बनवणार आहोत. छोटीशी रेसिपी दाखवू आणि त्याच्यानंतर मग काय जेवायचा कार्यक्रम होता रात्रीचा. तर आता आपण जाऊया ललितच्या घरी, म्हणजे ललितच्याच घरी आहे, बाहेर आहे. तर आतमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे भजीची तयारी चालू आहे. चला.
तर मित्रांनो, हे बघा इकडे मुद्राताई, ललित आणि दीपराज, ओमकार असे सगळेजण बसून इकडे आता तयारी चालू केली नाही. तर इकडे हे बघा कांद्या जरा मस्त कापले नाही आणि काय काय टाकलंस बाय?
मिरची, कांदा, थोडंसं मीठ. आता सगळे मसाले येतील त्यात, पीठ येईल.
हां, आणि इकडे हे बघा काय सोलत आपलं, हे सोलतं बोलते कापतं आपली कोथिंबीर. वा, मस्तपैकी कांदा भजी गरमागरम. बघूया आता कधीपर्यंत बनता. हळद टाकतो तुला पहिली. थांब रे जरा.
तुका हिरवा होया.
हिरो कशा.
होय, घरचोच हा, नवीन हा तो घरचो.
रेड मिरची पावडर पाहिजे होती, लाल तिखट.
जुनो टाकू?
माझ्या मम्मीकडून आण ना रेड मिरची पावडर.
हा.
ठीक आहे, मिश्रण करून घे.
माझ्या मम्मीकडे जा आणि तिला बोल की रेड मिरची पावडर द्यायला.
तर मित्रांनो, मागच्या साईडला इकडे आग पेटवली आहे, कढई वगैरे ठेवली नाही आहे मस्त की. आणि ओमकार इकडे काय जेवणाची म्हणते तळूची तयारी करता. हा, चुलीवरची. आणि पावसाचं अजून पण हळूहळू थेंब थेंब पडतं, टुपुक टुपुक. थांब रे, हळू रे, पटपट घेवा काम करू. थंडगार म्हणजे एकदमच वादळासकट होतो पाऊस. आता काय टाकतो?
रेडी रेडी
रेडी आहे. आता तळून घ्यायचं फक्त.
मिश्रण रेडी. आता फक्त फ्राय करायचं.
म्हणजे
पीठ टाकायचं अजून.
आता काय टाकलंय?
कसुरी मेथी.
कसुरी मेथी. कसुरी मेथी का?
ओवा आहे, ओवा, सॉरी ओवा आहे.
हा, आताच म्हटला काय बोलता नक्की यार. ओवा सांगा ना ललित यार, बोल तू.
शेफ आमचा काय सांगत नाही यार.
नाही नाही, नको नको, तुम्ही चिरा, तुम्ही चिरा.
मी चीर ना परत अजून मसाला टाकूया त्याच्यावर.
कोण इला सुहाना मसाला.
हे सगळं टाकूया कांदे.
गॅस मेले.
घे.
चिरत ना तू?
दाखव.
मी जाड चिरतो.
उभे उभे हा कसं पण.
वा, चल सुरू.
बारीक बारीक चिरा, उभे उभे आणि जाड जाड काय काय हे घे.
सुहानाची ऍड. सुहाना नाही आहे, कॅच
मीठ.
आमका येत नाही बारीक जाड.
तू आता काय करतो?
शिका जरा, जेवण करू उद्या.
जेवण कर अक्षिका.
ए
हा, व्हिडिओ काढ बाबा पहिले.
ललित, या पण तो याच.
हे बंद रे.
ऐक,
हळूहळू. जरा रेडी. फक्त आता काय टाकूचा?
पीठ.
हा, आणि मस्त की मग तळायचे. खरं जातं खय. पीठ टाक, तळू काय चाललं?
थांब, तो पीठ तर घेऊन ये. मी काय काय घेऊन येऊ?
इकडे बाहेर कशा जाता घेऊन येलो पण?
बाहेरच तळायचे.
शुभने जरा तोंड बंद ठेवलं.
हा ठीक आहे, तोंड बंद करूया.
आम्ही अजून पीठ नाही गरम झाला, तेल नाही गरम झाला, तेल अजून गरम होऊचा.
ठीक आहे ठीक आहे. इथं काय टाकले नाही कुरकुरे.
थांबा, मी पीठ घेऊन येते.
हां,
काळच येता को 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 को.
बेसन पीठ टाकता. सगळा गोळा करून आणलो आम्ही घरात ना एका एकाच्या.
तर मित्रांनो, अजून पण इकडे चालू आहे काम, म्हणजे खूप मेहनतीचा काम आहे. अजून तरी इकडे काय काय करतो, तळतात. हे बघा भजी मस्तपैकी गरमागरम. हा, उद्या कन्नडी आमचा स्टॉल लागत, पण सांगता येत नाही. मुद्रा सावंतने जर पुढाकार घेतल्यान तर आपण नक्कीच आपण प्रयत्न करू.
उद्या नाही, सप्त्याक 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 लावतो.
सप्त्याक नक्की.
आणि ललितने पण जर आमका अशी म्हणजे करूची सोय दिल्यान तर बराच आहे, तसं काही विषय नाही. पण बिचारो लय दमता. हे बघा, घामाघूम झालो आता सर.
दुसरी आंघोळ झाली.
खाऊन
दुसरी आंघोळ केल्या ना, आणि याच्यात खाऊन पण हे लोकांनी झाले होत.
हो.
हे बघा.
एक टोप संपला. हा एक टोप संपलाय.
काय बोलतं?
एक टोप संपलाय.
सगळ्यांका वाटलं ना तिकडे नाही अजून.
अजून चार घरं बाकी असत.
चार घरं बाकी आहे आणि आम्ही.
हा, मग ठीक आहे, हळूहळू वाटा.
शिवम, तुका काय भेटूची नाही, एकच भेटत.
चालत माका एक पण चालत.
ह्या काय एक पण भेटूचा नाही. हा हिला ना एक काम करू.
ह्यो ना
हा.
चालत.
काय कामाचोच नाही ह्यो माणूस.
Thank you.
ह्यो काम करता बघूचा.
हा, फुकटची शायनिंग,
काय भेटणार?
आणि ह्याच्यात ह्यो
फुकटची शायनिंग याची. एक काम करायला आला नाही हा.
कोण तो बोट दाखव त्याच्याकडे.
विनीत सावंत एक काम
असू दे, नाही करणार.
व्हेरी गुड.
करू किलो नसा.
ठीक आहे, कांदे मी आणून दिले, सगळं मीच आणून दिले, अर्ध सामान समजलं.
चुप चुप
लपडी नको, लपडी नको, लपडी नको.
हा, काम तू फक्त कापायचं गेलंय.
चुप चुप.
हा,
ए थांबा थांबा.
हा.
भांडण नको, भांडण नको. कढई फेकून मारशाल.
फक्त यांनी पीठ आणून दिले, मोठं कामच केलंय, फक्त
हो, विचार बाबला
ए बाबा,
एकच पीठ आणून
काय आणून दिलं
थांबा
दिलंय.
सांग.
थांबा, भजी फेकून मारशाल, थांबा.
तुका कोलीच लावीत, थांब जरा.
हा, ती काय लावे, थोडी हिंमत नाही.
<laughs> दमलो हा बिचारो. थांबा, माका असं राहून दे.
चटका लावीन, बाकी काय लावू शकत नाही.
हा, पटकन
ललित सावंत.
अजून पण मित्रांनो गरम होत आहे ते बघा भजी. हो हो, मस्त
काढ भजी, चल रे, देऊ नये घरात लोकांच्या, लोकांना शिव्या घालतील आमका. चोरून घेऊन येतो.
गरमागरम भजी. आणि समोरच आम्ही आता गरम झालो, थंडी लागत होती ती,
हे मोकान माझ्या असतं ते, हे मोकांचे कांदे असतं.
<laughs> ए, पडू देत, पडू देत, पडू देत.
त्याच्या समोरच गरम झालो आम्ही. एक एक एका घाला घातलास ना चुलीक.
चुलीक नाही घातली म्हणून ती पळला.
तिकडे पडली, घातली आहे.
हा मग सांगताय मी, तुम्ही ऐकत नाही माझं.
ठेवलेली आहे बघा. नाही पडली.
काढ चल.
घामाघूम हो,
नाही रे.
काढ ते सगळे काढ.
गरम गरम. मुद्रा काढ हळूहळू. मुद्रा ताई आमची खूप कामाला आहे,
हे कोणाला द्यायचं ते देऊन या.
ललित,
कामाडी पोरगी आमची. हळूहळू तेल जरा हे होतं.
मेला मेला
बघ आज काय चालू
असं काय आहे?
मेला.
नजर लगी.
ए व्हिडिओ बंद कर.
चोली केक ठेवा रे.
चल.
तुमका ऐकत नाही तुम्ही रे. चुलीजवळ एक ठेवा. हा,
हे थांब, चटका लागेल.
थांब ना.
तो बघा, तो बघा, हा बघा,
थांब विनीत.
काय नाही, एवढे गरम नाही, मस्त
गरमागरम आणि तेलकट एकदम
काम नाही का करणार काय?
झणझणीत झाले.
झणझणीत झालेत म्हणता. मी अजून खाऊक नाही पण.
हे फोटो काढ ना याचा.
ए आधी वाटू. ए आधी वाटू नको, थांबा जरा. सगळे पूर्ण होते.
मस्तपैकी तळ, छोटे छोटे बनव. वा,
दे ना, दे ना, दे, किती पण दे.
पाईप टाकी का
ओमकार दे रे मामा का.
पप्पांका ते दोन तीन काढ.
दे रे ते.
प्लेट घे ना ते.
बनव, टाकत राहा, टाकत राहा.
अतुल, प्लेट घे.
काय घे, चांगला आहे वाडका.
हा, त्याच्यातून दे.
जरा काढा आणि जा.
दोन तीन काढ आणि दे.
अरे काय झाले
घर आणि गया.
चिरते चल मी पाच सहा.
होतली हे काय?
धर विनीत.
अगं नको, ऐक, नको नको मुद्रा, थांब.
अरे याच्या दोन दे.
अरे नाही होणार.
ह्याच्यात, अरे ह्याच्यात एकच घर राहिलंय, एक घर राहिलंय फक्त ह्याच्यात, आणि बाकी
अरे एक घर आणि आपण.
तरी पण आपण पोरं आहोत ना सगळी तुम्ही.
होतील.
अरे हे काय किती आहे बघ.
अगं बाबा, काय बाबा, तू जेवायचं नाही घरात? शिवाय पडतील मेला.
टेस्टिंगसाठी आहे.
मस्त मस्त.
ए
मेले
मुद्रा मन शांत झालं, काहीतरी बनला ना तुझ्या आवडीचं.
माझं मन, मला एवढं काय खायची नाही.
डायरेक्ट घेऊन जाऊया जेवणात खामशी.
बनवची इच्छा असते त्याची.
माझ्या डॅडींसाठी मी केलेलं आहे.
हो काका ऑलवेज फेवर काय फॉरेवर फेवर बोलतोय,
शुक्रवारी शुक्रवारी कलेची,
फेवरेट तुमचे.
फेवरेट तुमचे तुमचे आमचे.
शुक्रवारी मस्त कलेची पार्टी.
Okay done.
मी आणि शुभम सावंत पार्टी.
हा ठीक आहे चल.
या हे व्हिडिओ आणि बनवणार कोण?
असं बोलू नका, असा बोलू नका.
ललित.
तू
ललित.
ए नाही, आता व्हिडिओ दिलेला शुभम चव्हाण.
कॅन्सल हा, पार्टी कॅन्सल.
नाही नाही नाही, आता शुभम
नाही नाही, कॅन्सल आहे बोललं ललित. कॅन्सल. ललित तर घाम पडता.
म्हणत नको, तो बिचारा दमता त्याच्याकडे, तुम्ही बघता सगळेजण.
नाही तर काय काम कोण नाही करत.
मग
कोण मला बोललं.
बरोबर बोलले ना रे. आणि ह्यो ब्लॉग बघता नाही, ह्यो ब्लॉग बघूचा.
अरे आपली बॉडी भिजली मग.
मग दुसरी आंघोळ केली त्याने, पण जाऊ दे, मेहनत आहे.
त्या काम करू तर या करतात.
डन डना डन टन. काढ काढ.
I am not least interested shooting.
Nails बघा येल्लो झाले.
आता हे कोणाकडे देऊचे अजून?
माझ्या फोन मध्ये
मी आता बोललो मी तुला राग येईल.
घरी ना आपल्या.
माहिती काय करतं पडतले हा, ये
जगाला केले.
काढ ना तोपर्यंत हळूच.
सगळं ते
असा मदतीचा एक हात हवा माणसाचा.
ह्याचो हातात वा.
त्याने खूप मदत केली आहे.
मग भाऊ आपला आहे.
नाही तर विनी सारखे होत.
ह्यो नाही, ह्यो कॅन्सल आहे.
विनीत आम्हाला स्कोर सांगतोय, आज मॅच आहे म्हणून.
नाही, काम करतोस तू, काम करतोस, नक्कीच काम करतोस.
नाही केला.
विनीत एकच काम केलंय, पण ते सगळ्यात बेस्ट काम केलंय, त्याच्यामुळेच भजी बनली पीठ.
आणि खरं म्हणाल तर खरं म्हणाल, खरं म्हणशाल तर आम्ही आमच्या जे बाकीचे बहिणी बिहिणी भाव वगैरे येऊक नाही त्यांका पण आम्ही मिस करतो.
नाव घे.
आता नावं घेऊची म्हटलंच तर खूप नावं आहेत आपल्याकडे, असं बोलू शकत नाही, खूप नावं आहेत. तो ब्लॉगच संपून जाईल त्याच्यात.
देऊ का रे की नाही की नसेल तर राहू.
तर मित्रांनो पाऊस तर बंद झालोच असं पूर्णपणे. आणि आता हे बघा सगळे आता इकडून तिकडे धावतात. आणि भजी घेऊन आपण बाहेर गेलो, तेल वगैरे सगळ्याचा होता तर आता बाजूक ठेवला. तर आजचा ह्यो संपूर्ण व्हिडिओ आता आपण एंड करणार आहोत. आपण सगळ्यांच्या घरापर्यंत पोहोचवलेले आहेत भजी वगैरे. आणि ही आता शेवटची आपण जे राहुले आहेत ते आता आपण खाऊन टाकूया पटपट. यश पण इकडे बसलं, तर यश आज आपलं व्लॉग एंड करणारा. यश बोल बघूया.
सप्त्यानंतर खाता.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
Direct एवढ्या लगेच कमेंट करा, शेअर करा ह्या. तर मित्रांनो तुमका ह्यो जर व्हिडिओ आवडला असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चलो यावं भजी गावक. आणि जे का कोणाक भेटले असतात तिने राग मानू नका, असं मी म्हणणार नाही, कारण सगळ्यांच्या घरापर्यंत पोचलेली असत भजी. Bye bye.